नमस्कार मित्रांनो, महाशिवरात्री भगवान शिवाची सर्वात पवित्र रात्र. या दिवशी योग्य पूजा आणि नियम पाळले तर जीवनात शांती, यश आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. पण चुकीच्या सवयी किंवा आज्ञामुळे काही लोक नकळत अशा चुका करतात ज्यामुळे पूजेचं फळ कमी होतं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महाशिवरात्रीला काय करावे, कोणते नियम पाळावेत, कोणत्या चुका टाळावेत, योग्य पूजा विधी आणि त्याचं महत्त्व. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी काही सोपे पण प्रभावी उपाय सांगणार आहे. महाशिवरात्रीचं महत्त्व. महाशिवरात्री म्हणजे शिव आणि शक्तीचं मिलन. ही रात्र आध्यात्मिक ऊर्जेची सर्व उच्च वेळ मानली जाते. मान्यता: शिव आणि पार्वतीचा विवाह, समुद्र मंथनात शिवाने विष पिलं, आत्मशुद्धीची रात्र. या दिवशी मन शांत होतं, नकारात्मक ऊर्जा कमी होते, आध्यात्मिक प्रगती होते. महाशिवरात्रीला काय करावे? लवकर उठून स्नान, सूर्योदयापूर्वी उठा, स्वच्छ कपडे घालावेत, शिवलिंग अभिषेक, पाणी, दूध, मध, बेलपत्र, धतुरा, मंत्रजप ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र, उपवास, फळाहार, सात्विक आहार, रात्र जागरण, भजन, ध्यान, शिवकथा. महाशिवरात्रीला काय टाळावे? तामसकी अन्न, मासे, मध, लसूण, कांदा, राग आणि वाद. शिवपूजेत शांतता महत्त्वाची. शिवलिंगावर चुकीची वस्तू, तुळस, केतकी फुलं. उशिरा उठणे, दिवसाची सकारात्मक ऊर्जा कमी होते. नकारात्मक विचार. शिवपूजा मन शुद्ध. योग्य पूजा विधी: स्नान करून स्वच्छ कपडे, मंदिर किंवा घराच्या शिवलिंग स्थापना, पाणी व दूध अभिषेक, बेलपत्र अर्पण, अगरबत्ती व दीप, मंत्रजप, आरती. विशेष: 4 प्रहर पूजा केल्यास विशेष फळ. सोपे उपाय आणि फायदे. शिवलिंगावर पाणी अर्पण, मानसिक शांती, गरिबांना अन्नदान पुण्य, रुद्राक्ष धारण आत्मविश्वास, ध्यान मन स्थिर. मित्रांनो, महाशिवरात्री ही फक्त पूजा नाही, ती आत्मशुद्धी आणि सकारात्मक बदलाची संधी आहे. जर माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हर हर महादेव. धन्यवाद.